बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही लढत जी आहे ती अटीतटीची लढत मानली जाते आणि या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. कारण सुप्रिया सुळे यांच्यासाठी ही जी लढाई आहे ती अस्तित्वाची लढाई झालेली आहे. कारण गेल्या 3 टर्मला सुप्रिया सुळे यांनी या बारामती लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि आता चौथ्या वेळेस ते या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार यांच्यासाठी सुद्धा ही लढाई जी आहे ती अतिशय महत्त्वाची मानली जाते, प्रतिष्ठेची मानली जाते. कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या थेट सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मैदानात आहेत. ननंद विरुद्ध भाऊजाई असा देखील या निवडणुकीचा अर्थ लावला जातो. तर काही ठिकाणी मोदी विरुद्ध गांधी अशा पद्धतीच्या या लढतीचा देखील अर्थ लावला जातो आहे. इंदापूर विधानसभेमध्ये गेल्या आठवडाभरापूर्वीच इंदापूर शहरातील बलाढ्य नेते भरत शाह यांनी आप्पासाहेब जगदाळे यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आता ते इंदापूर शहरामध्ये सुप्रिया सुळे यांचा प्रचार करतायत. आपल्याबरोबर थेट भरत शाह आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, गेल्या आठवडाभरापूर्वी तुम्ही शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि आता सुप्रिया सुळे यांचा प्रचार करत आहे.
प्रचार चालू केलेला आहे. आम्ही आता घर टू घर जाऊन प्रचार करून लोकांपर्यंत हे चिन्ह पोचवणं आणि आमची भूमिका स्पष्ट करणं प्रत्येक घराघरात जाऊन, हे आमचं पहिलं ध्येय राहील आणि जास्तीत जास्त मतदान सुप्रिया त्यांना कसं होईल यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करतो आहे आणि त्यामध्ये आम्ही नक्की यशस्वी होऊ असा विश्वास या निमित्तानं वाटतो. कारण गेले 5 वर्ष नगरपालिकेमध्ये माझ्या कुटुंबाबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. आज ते सगळे कार्यकर्ते आज आपल्याबरोबर आहेत. त्यामुळं इंदापूर शहरामध्ये इथून पुढेही काम करताना हे सगळे कार्यकर्ते आमच्याबरोबर राहतील आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्यामुळं आम्हाला या गावामध्ये लीड मिळण्यामध्ये काही अडचण राहील असं वाटत नाही.
काय नेमके प्रचाराची रणनीती काय असणार आहे एकंदरीत?
रणनीती असं काही नाही, घर टू घर जाऊनच आम्ही सगळ्यांना करणार, म्हणजे हे प्रचार करणार आहे आणि लोकांना वैयक्तिक आमची भूमिका आम्ही पटवून देऊ आणि सुप्रिया त्यांनाच का मतदान करायचं ही भूमिका आम्ही 100% लोकांना पटवून देऊ.
इंदापूर शहर खरं तर मोठं मानलं जातं आणि इंदापूर शहरामधून महायुतीला कसं मतदान मिळेल यासाठी या ठिकाणी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील, दत्तात्रय भरणे असतील, प्रदीप गारटकर असतील यांनी ताकद या ठिकाणी लावलेली आहे. या तिघांची ताकद एकीकडे, तुम्ही एकीकडे, कसं साध्य करणार आहात आणि कितीचं लीड राहील असा अंदाज आहे?
असं ताकद कोणाची किती आहे ही जनता ठरवेल, हे तुम्ही मी नाही ठरवू शकत. जे आम्ही मतपेटीतून आमचं जे काय आहे ते दाखवून देऊ आणि सुप्रिया त्यांना जास्तीत जास्त लीड या इंदापूर शहरातून मिळेल एवढं नक्की सांगतो. हे किती मिळेल हे मी नाही सांगू शकत, परंतु ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. शेवट जनता ही मायबाप आहे आणि त्यांच्या भरोश्यावर निवडणुका लढल्या जातात, त्यांच्या भरोश्यावर निवडणुका होतात. त्यामुळे वैयक्तिक ताकदीचा हा विषय आत्ता राहत नाही.
इंदापूर शहर म्हणजे इंदापूर शहर जे आहे ते शेटजींचं शहर असं मानलं जातं. इंदापूरचे शेठ म्हणून शाह कुटुंबालाच ओळखलं जातं. शहांची जादू चालणार?
जादू असं नाही, हे काम बोलतंय. जादू हा विषय नाही किंवा बाकीचा विषय नाही. जे काय काम केलं या शहरासाठी प्रामाणिकपणे आमच्या कुटुंबाने, आमच्याबरोबर असणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांनी या गावामध्ये प्रामाणिकपणे करण्याचं काम केलेलंच आहे. आता पुढच्यांनी जरी जेवढा विकास केला आहे त्याच्याबद्दल आमचं कोणाचं दुमत असंच काय कारण नाही, परंतु जो निधी आला आहे, ज्या निधीचं जो खर्च व्हायला पाहिजे, ज्या विकास कामांचं आम्ही आज मागतोय, आम्ही केलेल्या विकास कामावर आम्ही मतं मागतोय.
एकीकडे Supriya Sule यांच्यासाठी तुम्ही प्रचार करताय, पुढेही बलाढ्य शक्ती आहे, बलाढ्य पक्ष आहे. ज्या दिवशी तुमचा पक्षप्रवेश झाला त्यानंतर खरं जर बघितलं तर इंदापूर तालुक्यातलं हे प्रचार जो आहे तो दोन्ही बाजूनं अतिशय वेगानं सुरू आहे असं म्हणावं लागेल. नुकतीच काल रात्री केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांची सभा पार पडलेली. उद्या धनंजय मुंडे इंदापूरच्या मैदानात येणार आहेत, लाखेवाडीमध्ये सभा होणार आहे. हे सर्व वातावरण बघता कसं होईल? विजय पक्का आहे, इंदापूर प्लस राहील, कसं काय एकंदरीत? कारण मोठी मोठी यंत्रणा प्रचाराची पुढे उभा आहे.
पुढं जरी असलं तरी शेवट जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे, त्यामुळे इंदापूर शहरामधून 100% लीड मिळणार याच्याबद्दल आमच्या कोणाच्या मनात शंका नाही. फक्त त्या लीडमध्ये वाढ कशी होईल यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते 100% प्रयत्न करू आणि याचबरोबर इंदापूर तालुक्यातनं सुद्धा जास्तीत जास्त कसं मतदान कळेल एवढंच आम्ही 100% काळजी घेऊ.
आपल्याबरोबर शकीलभाई सय्यद आहेत, भाजपचे इंदापूर शहरचे ते अगोदर अध्यक्ष राहिलेले आहेत आणि भरत शहा यांच्या प्रवेशाबरोबर त्यांनी देखील ऐनवेळी दणका दिला आहे. तेही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात गेले. अगोदर तुम्ही भाजपमध्ये होता, आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आलेला आहात, मुस्लिम समाजाचे नेता आहात. काय वाटतं एकंदरीत कसं वातावरण राहील?
इंदापूर शहर आणि इंदापूर तालुका हा नेहमी धर्मनिरपेक्ष पक्षाच्या बाजूने उभा राहिलेला आहे. आणि आपण बघतोय आज मागच्या 10 वर्षापासून देशाचं वातावरण जर बघितलं आपण तर मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे सरकार केंद्रात किंवा आता राज्यात आहे त्यांनी कुठलीही एक भूमिका अशी सांगावी की ती मुस्लिमांच्या बाजूने, कुठलीही भूमिका त्यांची मुस्लिमांच्या बाजूने आपल्याला आढळत नाही. तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा जर आपण इतिहास बघितला, त्यांची विचारधारा बघितली, सर्व धर्माला बरोबर घेऊन जाण्याची तिची भूमिका आहे, त्या भूमिकेला साथ देण्याचं मी ठरवलं. आणि या इंदापूर शहरामध्ये जर आपण बघितलं मागच्या 70 वर्षापासून तर एक असं कुटुंब आहे की ज्यांना आपण शाह परिवार म्हणतो, त्या शाह परिवार म्हणजे हे इंदापूर शहर. आणि शाह परिवाराचा दरवाजा हा नेहमी इंदापूर शहरातल्या गोर गरीब जनता जी आहे त्यांच्यासाठी नेहमी 24 तास उघडा असतो.
शेवटी निवडणूक काय असते? ही निवडणूक म्हणजे इंदापूर शहरातील जनतेला कोण मदत करतो, कोण संकटाच्या काळी उभा राहतो आणि कोण वेळोवेळी मदत करतो, हे महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि ह्या शाह परिवाराने जो निर्णय घेतलेला आहे, जे गोकुळ शेठजी यांची विचारधारा समाजवादी होती, त्या विचारधारेबरोबरच गोकुळ शेठचे जे वंशज आहेत, मुकुंद शेठ असतील किंवा भरत शेठ असतील, ह्यांनी हे निर्णय घेतलेला आहे आणि अख्खं गाव त्या शाह कुटुंबाबरोबर आहे. तर आपण जसं म्हणतो ना, मी गावाचा आणि गाव माझं, तसं ह्या शाह कुटुंबाचं आहे. शाह कुटुंबाने ह्या गावासाठी मागच्या 70 वर्षापासून ह्या सेवा दिलेली आणि सेवेची परिणिती अशी होणार आहे की आज ही तुम्ही आत्ता म्हटलं बरेशेटना प्रश्न विचारला की पुढं मातबर नेते आहेत, हे मातबर नेते का झाले एका ठिकाणी, हा एक प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे होता की हे मातबर नेते ह्याच्यासाठी तयार झालेले आहेत की ह्यांचा भ्रष्टाचार हा लपवण्यासाठी एक वॉशिंग मशीन जी आहे भाजपची, त्या वॉशिंग मशीनमध्ये ते गेलेले आहेत आणि स्वच्छ होऊन आमच्यासमोर येण्याचा प्रयत्न, जनतेसमोर येण्याचा ते प्रयत्न करतायत. पण इंदापूर तालुक्यातली जनता, इंदापूर शहरातली जनता अतिशय सुज्ञ आहे की जे वॉशिंग मशीन, भाजपच्या वॉशिंग मशीनमधून जरी हे राष्ट्रवादीचे आत्ता जे नेते असतील किंवा उमेदवार असतील, हे कितीही स्वच्छ होऊन वॉशिंग मशीनमधून आमच्या इंदापूर तालुक्यात आले तर ते कशा प्रकारचे भ्रष्ट आहेत, कशा प्रकारच्या भ्रष्टाचारामुळे त्यांना भाजपमध्ये जावं लागलं, ही इंदापूर तालुक्यातली जनता चांगल्या तऱ्हेने ओळखते. आणि इंदापूर तालुक्यातली जनता ही कैलासवासी शंकरराव पाटील, त्याचबरोबर आदरणीय गोकुळशेठ शाह यांना मानणारी, त्यामुळं Supriya Sule ह्या ज्या शरद पवारांचा वारसा म्हणून आज जनतेसमोर आलेले आहेत. आणि एक वैचारिक लढाई आहे. तुम्ही आता एक प्रश्न विचारला की मोदी विरुद्ध गांधी, तर आमच्या तालुक्यापुरतं जर आम्ही बघितलं आणि बारामती लोकसभेचा जर आम्ही विचार केला तर ही लढाई आदरणीय शरदचंद्रजी पवारबरोबर साहेबांबरोबर च्या विरुद्ध मोदींचे, तर नेहमी हा तालुका आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिलेला आहे. मोदींना हा तालुका स्वीकारणार नाही हे मात्र निश्चित आहे.
आता तुम्ही म्हणालात की शरदचंद्र पवार हे धर्मनिरपेक्ष आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जो आहे तो धर्मनिरपेक्ष आहे. त्यांचं काम बघून किंवा त्यांचं राजकारणाचं गणित बघून मी तिकडे गेलो. मात्र तुम्हीच होता की भाजपमध्ये राहून त्यांचा गोडवा गात होता. भाजप तुम्हाला त्यावेळी गोड वाटत होतं, त्यावेळी तुम्ही यांच्यावरती टीका करत होता, आता कसं काय?
एक लक्षात घ्यायची गोष्ट असते की माझा जर तुम्ही इतिहास बघितला राजकीय जीवनाचा, तर नेहमी एक भूमिका घेऊन मी इंदापूर तालुक्यामध्ये एक राजकारण केलेलं आहे. काही गोष्टी अशा असतात, काही वैयक्तिक प्रेमापोटी किंवा नातेसंबंध जुळलेले असतात, त्यामुळे त्यावेळेस मी एक थोडासा विचार बाजूला ठेवला होता. पण ज्यावेळेस देशाची निवडणूक लागलेली आहे, देशाच्या जनतेचं भवितव्य 140 करोड जनतेचं भविष्य ठरवणारी ज्यावेळेस निवडणूक येते आणि देशाची निवडणूक असल्यामुळं आणि एक वैचारिक संघर्ष ज्यावेळेस माझ्या मनामध्ये निर्माण झाला की त्यावेळेस असं मला वाटलं की आपण जे करतोय मागच्या 4 वर्षापासून हे अतिशय चुकीचं आपण केलेलं आहे. एक वेळेस फक्त मी आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांच्या वेळेस भाजपसाठी मत मागितलं होतं, अन्यथा मागच्या निवडणुकीच्या वेळेससुद्धा आदरणीय सुप्रियाताईंचा मी प्रचार केला होता. तशीच वेळ आता पुन्हा येऊ नये आणि भाजपबरोबर जाण्याची, त्यामुळं मी हा निर्णय घेतला.
काय मुस्लिम समाज मतदान देणार नाही असा विश्वास होता तुम्हाला, म्हणूनच तुम्ही मग शरदचंद्र पवार पक्षाबरोबर गेला?
एक लक्षात घ्या की काही आता जे पक्ष असतात आणि पक्षाबरोबर काही नेते असतात, नेत्यांबरोबर काही नातं निर्माण झालेलं असतं. मग ते नेता कुठल्या पक्षात जातो त्यावेळेस मतदान करताना काय कुठलाही समाज असला तर तो पक्ष विचारधारा विसरतो आणि एक व्यक्ती म्हणून काही ठराविक मतदार असतात की व्यक्ती म्हणून ते मतदान करत असतात. त्या व्यक्ती म्हणून मतदान करणाऱ्यापैकी एक मुस्लिम समाज ह्या त्या इंदापूर तालुक्यात, इंदापूर शहरात होता. त्यामुळं कमळाकडून जे उभा राहत होते त्यांना मतदान होत होतं. परंतु आत्ता जर आपण आता इलेक्शनचं जर मोड बघितलं किंवा भाजपच्या नेत्यांचं जर वक्तव्य आपण बघितले तर मला एक निश्चित विश्वास आहे की इंदापूर तालुक्यातला, इंदापूर शहरातला कुठलाही मुस्लिम किंवा एक अल्पसंख्याक असेल, SC ST असेल, कुठलाही व्यक्ती जो संविधानाला मानतो तो एकही मत भारतीय जनता पार्टीला जाणार नाही, म्हणजेच घड्याळाला जाणार नाही. कारण ती त्यांची बै टीम आहे आणि कमळरूपी जी घड्याळ आहे ते घड्याळ छापाकाटा कसा असतो, एकीकडे कमळ आहे आणि एकीकडे घड्याळ आहे. त्याच्यामुळे ही जनता आमच्या त्या इंदापूर तालुक्यातली अतिशय सुज्ञ, ते घड्याळाला कधीही मतदान करणार नाही.
कोणती धोरणं मोदींची, कोणती धोरणं तुम्हाला पटली नाहीत?
आता मोदींची कुठली धोरणं तर बघितलं, आता तुम्ही परवा जर वक्तव्य बघितलं आपण की मंगळसूत्राच्या बाबतीत त्यांनी वक्तव्य केलं. अतिशय दर्जा कुठल्या निवडणुकीमध्ये तुम्ही 10 वर्षात काय केलं, ह्या 10 वर्षामध्ये काय केलं हे तुम्ही जनतेसमोर सांगायला पाहिजे. मनमोहन सिंग सरकारने काय केलं, काँग्रेसने 70 वर्षामध्ये काय केलं हे सांगण्याचं तुमचं काम नाही. आज आपण प्रत्येक ठिकाणी देशामध्ये आता ते वक्तव्य करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही पत्रकार आहात तर अनेक घटना सांगता येतील. आता सर्वात महत्त्वाचा आमच्या समाजासमोर जर प्रश्न असेल तर CA, CAA, NRC, NPR हे जे कायदे येणार आहेत आणि त्याचा जे त्रास आम्हाला भविष्यात होणार आहे मुस्लिम समाजाला आणि त्याला विरोध करणार जर संसदेत कोण आहेत तर सुप्रियाताई सुळे आहेत. त्याच्यामुळं ह्या तालुक्यातला, ह्या शहरातला मुस्लिम समाज भक्कमपणे सुप्रियाताईंना साथ देणार आहे. कुठल्याही काय आपण घटना बघितल्या, बुलडोजर संस्कृती ह्या देशामध्ये सुरू झालेली, न्यायालयीन व्यवस्था नावाचा प्रकार राहिलेला नाही, हम करेसो कायदा ही अशी व्यवस्था ह्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. ही जी निवडणूक आहे 2024ची, मला असं वाटतं की आणि ही शेवटची निवडणूक असू शकते. निर्भयपणे जर ही सत्ता परत आली तर हुकुमशाही निर्माण होण्याचा धोका या देशामध्ये आहे.
काही महिला देखील आपल्याबरोबर आहेत. तुम्ही प्रचार करताय, छोटे छोटे कार्यकर्ते आहेत, तुम्ही सर्वांनी एकत्रित येऊन संघटन बांधलेलं आहे. कशा पद्धतीनं मतदार तुमच्या प्रचाराला किंवा तुमच्या ह्या सर्व भावनांना सकारात्मक साथ देत आहेत? काय एकंदरीत पोझिशन इंदापूर शहरामध्ये काय पोझिशन आहे?
इंदापूर शहरात चांगला प्रतिसाद आहे आणि त्यात महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी मिळून आम्ही घर टू घर जाऊन जो प्रचार करत आहोत, सर्व पॉझिटिव्ह आहेत.
कोणते मुद्दे आहेत प्रचाराचे?
प्रचाराचे मुद्दे म्हणजे आतापर्यंत मुस्लिम समाजावर झालेला अन्याय, महागाई, बेरोजगारी, जे महागाई सर्वच बाबतीत महागाई वाढलेली, त्याबद्दल महिलांना सगळ्यांना आम्ही सांगतोय घर टू घर जाऊन की अत्याचार आणि गॅसचे याचे भाव पण किती वाढलेत, आज प्रचारात.
तर हे शिलेदार आहेत Supriya Sule यांचे, जे इंदापूरचा गड राखण्यासाठी या ठिकाणी जीवाचं रान करतायत. कशा पद्धतीनं देश वाटचाल करतोय आणि तो उद्याच्या पिढीसाठी किती घातक आहे हाच मुद्दा घेऊन आणि विशेष करून महिलांनी महागाईचा मुद्दा घेऊन ही निवडणूक जी आहे ती हातात घेतलेली आहे. समोर अजित पवारांसारखं बलाढ्य नेतृत्व जरी असलं तरी देखील कोणत्याही परिस्थितीमध्ये इंदापूरमधून Supriya Sule यांना अधिकचं मताधिक्य मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी रात्रीचा दिवस करू, जीवाचं रान करू, मात्र इंदापूरचा गड किंवा बारामतीचा गड या सुप्रिया सुळेच राखतील असा विश्वास या कार्यकर्त्यांना आहे. Devraj Khonde, IMIRROR.DIGITAL.